मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित एक ऐतिहासिक आणि अभ्यासपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. महाराजांचे जीवन काळानुसार विकृत केले गेले, त्यांच्या कार्यामागील खरे प्रेरणास्रोत विसरले गेले. शिवाजी महाराज अवतारी पुरुष होते का, की त्यांनी धार्मिक अंधश्रद्धेच्या विरोधात बंड केले आणि स्वराज्याची स्थापना केली? याचं सत्य काय आहे, यावर इतिहास संशोधक प्राचार्य डॉक्टर S.A. Bahekar यांनी पुराव्यासह मांडलेली भूमिका आज आपण विचारात घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना आपण स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखतो, यांचं चरित्र केवळ युद्धनीती आणि प्रशासनातच नाही, तर त्यांनी केलेल्या सामाजिक क्रांतीत सुद्धा उत्खनन करायला हवं. डॉक्टर S.A. Bahekar यांच्या लिखाणातून समोर आलेले मुद्दे, विशेषतः क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती या ग्रंथातील प्रकरणांवर आधारित तथ्य आपण सादर करणार आहोत. शिवाजी महाराजांचे चरित्र विकृत करण्याचे कित्येक प्रयत्न झालेत. त्यांना अवतारी पुरुष म्हणून दाखवून धार्मिक अंधश्रद्धेचे पालन करणाऱ्यांना लोकांनी त्यांची प्रतिमा बदलली. पण छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांच्या सेवा आणि स्वातंत्र्याच्या तत्वावर कार्य करणारे होते. शिवचरित्राचे विकृतीकरण. प्रत्येक शतकात शिवाजी महाराजांच्या कार्याचे वेगवेगळ्या पद्धतीने विकृतीकरण केले गेले आहे. कधी त्यांना अवतारी पुरुष म्हटले गेले, तर कधी त्यांच्या विचारधारेचं अपवित्र रूपात प्रदर्शन करण्यात आलं. डॉक्टर बाहेकर यांनी याबाबत ऐतिहासिक संदर्भ देत स्पष्ट केले आहे की महाराजांचे तेजस्वी कार्य केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक विचारांवर आधारलेले नव्हते, तर ते सामाजिक गुणांवर आधारलेले होते. धार्मिक अंधश्रद्धा विरुद्ध बंड करणारे राजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ परकीय आक्रमकांच्या विरोधात लढा नाही दिला, तर समाजातील अंधश्रद्धांविरुद्ध सुद्धा त्यांनी बंड केले. त्यांच्या शासनकाळात धार्मिक सहिष्णुतेची आणि विवेकवादी विचारांची नांदी त्यांनी घालून दिली. लोकराजे आणि स्वातंत्र्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजेच नव्हते, तर खरे लोकराजे होते. त्यांनी त्यांच्या प्रजेच्या हितासाठी आणि स्वातंत्र्यासाठी झटून काम केले होते. त्यांच्या या कार्याचा वेध घेण्यासाठी डॉक्टर बाहेकर यांच्या संशोधनाचा आधार आपण घेऊया आणि जाणून घेऊया की ते स्वराज्याचे खरे संस्थापक कसे होते. हा व्हिडिओ केवळ महाराजांच्या व्यक्तिमत्वाची उकल नाही, तर त्यांच्या तेजस्वी आणि स्वयंभू चरित्राचं पुन्हा एकदा महत्त्व पटवून देणारा हा व्हिडिओ आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकलेले नव्हते, तर ते विवेकवादी आणि लोकहितकारी राजे होते. आम्ही प्राचार्य बाहेकर यांच्या ऐतिहासिक ग्रंथमालिकेवर आधारित हा व्हिडिओ सर्व पुरावे आणि त्यांचे तत्वांचे विवेचन करणार आहोत. मित्रांनो, आपण जर खरे शिवप्रेमी असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया डॉक्टर बाहेकर यांच्या भाषेत जसेचे तसे त्यांचे विचार. छत्रपती शिवाजी महाराज हे अवतारी पुरुष होते का? महाराज हे अवतारी पुरुष होते म्हणून त्यांना विजय मिळत होता असे काही इतिहासकार आणि स्वयंघोषित शिवकथाकार सांगतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील भाट कवींद्र परमानंद याने शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून शिवभारत ग्रंथ लिहिला. त्यात शिवभारतकारांची भूमिका अशी आहे की परमेश्वरी का भवानी देवीची कृपा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज शत्रू सैन्याजवळ जात असताना त्यांना दिसत नसत. त्यांच्यावर भवानी देवीची मोहिनी टाकलेली होती, त्यामध्ये ते घडत होते. अर्थात परमानंद हे महाराजांना भवानी देवीचा अवतार समजतो, परंतु उत्तरकालीन मराठी बखरकार शिवाजी महाराजांना शिवाचा तथा शंकराचा अवतार समजतात. भवानी देवीची कृपा म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या विरुद्ध विजय प्राप्त झाला. यावरून पेशवाई काळात अंधश्रद्धा किती मोठ्या प्रमाणात होत्या आणि आजही विज्ञान युगात सारखी वाढत आहे. या अवतार संकल्पनेच्या अन्वयार्थ अथवा छडा लावताना इतिहास संशोधकाला डिस्क्रिमिनेशन, ज्याला आपण सारासार विचार अथवा विवेक म्हणतो, ती आपली विचारशक्ती चालवावी लागते. ईश्वरी कृपेला युक्ती प्रयुक्तीची आणि प्रयत्नांची जोड असल्याशिवाय घडणे शक्य नाही. तर केवळ अंधश्रद्धा बाळगून अशक्य गोष्ट शक्य होईल असे विज्ञानाची चाड बाळगणारा आणि स्वतंत्र विचार करणारा माणूस मानणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रचंड शक्तिशाली शत्रूविरुद्ध तोडकी साधने असताना आणि प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेली विजय जणू काही चमत्कार वाटावे असेच आहेत. माणसाची मती गुंग करणारे आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना महाराज अवतारी पुरुष वाटणे साहजिकच आहे. परंतु अशक्य कोटीतील गोष्ट शक्य करणारे महाराज हे अवतारी पुरुष मात्र नव्हते. म्हणून त्यांच्या कर्तृत्वाचा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनातून विचार होणे ही काळाची गरज आहे. त्याशिवाय महाराजांच्या कार्यापासून प्रेरणा कशी मिळणार याचा विचार या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. महाराजांना केवळ एकदा सेंदूर फासला म्हणजे सर्व काही पाप करण्यास मोकळे, पण तो फासला जाणार नाही. आणि जर कोणी तसा विक्षिप्त प्रयत्न पण केला तर त्याला आम जनता धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. कारण महाराज हे राष्ट्रीय पुरुष होते हे जाणकारास सांगावयास नको. धार्मिक अंधश्रद्धेविरुद्ध बंड करणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज मानव कोटीतील सर्वश्रेष्ठ युगपुरुष तथा युगप्रवर्तक होते. महाराज हे विवेकी राजे होते, ध्येयवादी होते, कालसापेक्ष बदल करणारे होते, धर्मसंस्थापक आणि धर्मसुधारक नव्हते, तर ते राज्य निर्माते होते, पण अंधश्रद्धालू मुळीच नव्हते. शिवाजी महाराजांनी 6 जानेवारी 1665 रोजी शुक्रवार या दिवशी ग्रहणाचा मोक्षकाळ सुरू झाला. त्या दिवशी पौष वद्य अमावस्या होती. त्या दिवशी महाबळेश्वर येथे आऊसाहेबांची आणि सोनपंत डबीर यांची सुवर्णतुला केली. वास्तविक अमावस्या हिंदू धर्मात अशुभ मानतात, परंतु महाराजांनी अमावस्या ही पुण्यपर्व मानले होते. यावरून शुभ अशुभ पाहून अथवा मुहूर्त पाहून कार्य त्यांनी केले नाही. त्यावर त्यांचा मुळीच विश्वास नव्हता. राजगडावर राजारामाचा जन्म झाला. मूल पालथे जन्मले म्हणून सर्व नाराज झाले. सर्वत्र नाराजी पसरली. हे जेव्हा महाराजांना समजले तेव्हा त्यांनी काढलेले उद्गार मोठे मार्मिक आहेत. महाराज म्हणतात, राजाराम पालथा जन्मला हे शुभ आहे, कारण तो मोगलशाही पालथी घालणार. तेव्हा हे ऐकून सर्वांनी मुलगा झाल्याचा आनंद व्यक्त केला. इतकेच नव्हे तर मुसलमान झालेल्यांना अथवा बाटलेल्यांना पुन्हा हिंदू धर्मात शुद्ध करून घेतले. यावरून महाराज हे धार्मिक प्रवृत्तीचे असले तरी अंधश्रद्धाळू मुळीच नव्हते. बाटलेल्या नेताजी पालकरला प्रायश्चित्त देऊन पुन्हा हिंदू धर्मात घेतले हे सर्वांना विदित आहे. लोकराजे महाराजांचे राज्य हिंदवी स्वराज्य नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्सल पत्रात हिंदवी हा शब्दच आलेला दिसत नाही. हिंदवी अथवा हैंदवी शब्दप्रयोग हा मुस्लिम राज्यकर्ते एतद्देशीय या अर्थाने अथवा हिंदुस्थानी म्हणून वापरत असत असे दिसते. तर यांनी स्थापन केलेले स्वराज्य हे एतदेशीयांचे लोकराज्य होते, केवळ हिंदचे मुळीच नव्हते. दूरदृष्टी असलेला, सूक्ष्म निरीक्षण शक्ती लाभलेला, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन असलेला, धार्मिक प्रवृत्तीचा पण अंधश्रद्धेला मुठमाती देणारा, पराक्रमी, पराकाष्ठा करणारा आणि अंधश्रद्धेला श्रद्धेत पारित करून प्रत्यक्ष कृतीत उतरविणारा मातृपितृभक्त कुशल मुत्सद्दी नेता क्वचितच सापडेल. तसेच नीतिमत्तेची आणि न्यायाची चाड बाळगणारा, संकटाला कधीच भीक न घालणारा, तितकाच शूर आणि स्वराज्याकरिता सर्वस्व अर्पण करणारा, सर्वसामान्यांच्या हिताकरिता झटणारा, शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा बहुआयामी राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे हे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. स्वातंत्र्याचे निर्माते राजे छत्रपती शिवाजी महाराज सारख्या खंबीर नेतृत्व देणारा नेता अद्याप निर्माण झालेला नाही आणि पुढेही निर्माण होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे धवल चारित्र्य, उत्कृष्ट प्रशासन, निपक्षपाती न्यायदान, लोककल्याणकारी सार्वभौम राजा म्हणून त्यांची कीर्ती जगभर झालेली आहे. अशा या महाराजांची जगातील उच्च कोटीच्या कुठल्याही नेतृत्वाची तुलना होऊ शकत नाही, इतके त्यांचे कर्तृत्व महान होते. असे हे युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी राजा पुन्हा जन्माला येणे शक्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वातंत्र्याचे आणि स्वतंत्र राज्याचे निर्माते म्हणून शिवचरित्राला केवळ भारताच्याच नव्हे तर जागतिक दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. स्वराज्य हा प्रत्येक माणसाचा मूलभूत हक्क आहे ही शिकवण देणारे राजे हे मध्ययुगातील स्वातंत्र्याचे आद्य प्रवर्तक ठरतात. उत्तरेत छत्रसाल बुंदेले यांना स्वतंत्र राज्य स्थापनेचा सल्ला शिवाजी महाराजांनीच दिला. हाच सल्ला त्यांनी आपले धाकटे बंधू व्यंकोजी राजे यांना दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या बोधातून आणि प्रेरणेतूनच त्यांनी स्वतंत्र राज्य स्थापन केले. वैचारिक पायादेखील बदल होऊ शकत नाही. त्यासाठी महाराजांच्या सत्य इतिहास आपण शोधला पाहिजे, त्यांचा योग्य अर्थ लावला पाहिजे. इतिहासात जे टाकाऊ असेल ते टाकले पाहिजे. पुढे जाऊन आपण त्याला योग्य जे असेल त्यात नव्या प्रगत विचारांची भर घातली पाहिजे. महाराजांच्या इतिहासात, विचारात, व्यवहारात आणि कार्याच्या प्रेरणेत आजही उपयुक्त ठरू शकेल असे बरेच आहे. ते नीट समजून घेतले पाहिजे आणि प्रत्यक्ष कृतीत उतरवले पाहिजे, तरच शिवजयंती उत्सवाचे खऱ्या अर्थाने सार्थक होईल. एवढे बोलून आज येथे थांबतो. आपण या ठिकाणी मला बोलावून संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा हे जे काही विचार आहेत ते विचार डॉक्टर बाहेकर यांनी कधी मांडलेले आहेत तर छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान एवं मध्य प्रदेश क्षत्रिय मराठा मंडळ देवास 19 फेब्रुवारी शिवजयंती उत्सव 2004च्या भाषणाचा वृत्तांत दिनांक 20 फेब्रुवारी 2004ला हा अप्रकाशित असलेला हा त्यांचा लेख आहे. यामधून आपण ही माहिती इथे सादर केलेली आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र हे केवळ महान योद्ध्याचे नाही, तर ते समाजसुधारक, धार्मिक अंधश्रद्धांच्या विरोधात लढणारे आणि खरे लोकराजे होते. डॉक्टर बाहेकर यांच्या ऐतिहासिक ग्रंथामध्ये दिलेले पुरावे आणि संशोधनातून आपण बघितले की महाराजांना अवतारी पुरुष ठरवून त्यांच्या कार्याचे विकृतीकरण केले गेले आहे. मात्र सत्य हे आहे की महाराज हे विवेकवादी, ध्येयवादी आणि लोकांसाठी समर्पित असलेले स्वराज्याचे खरे निर्माते होते. महाराजांनी धार्मिक अंधश्रद्धांना विरोध करून समाजातील सर्व घटकांना एकत्र आणत त्यांची सुरक्षा आणि स्वातंत्र्याची हमी दिली. त्यांच्या तेजस्वी आणि स्वयंभू व्यक्तिमत्वाने ते इतिहासात अजरामर झालेले आहेत. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील सत्य आणि प्रेरणादायी बाजू जाणून घेतल्या. इतिहासाचे विकृतीकरण होऊ नये म्हणून आपल्याला अधिक जागरूक राहावे लागेल आणि खरा इतिहास जाणून घेण्यासाठी संशोधनावर आधारित ज्ञानाचा वापर करणे आवश्यक आहे. या ऐतिहासिक माहितीवर आधारित आपले विचार आणि प्रतिक्रिया आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. शिवरायांच्या तेजस्वी विचारधारेचा आपण प्रत्येकाने आदर ठेवावा आणि त्यांचं स्वराज्याचं स्वप्न पुढे घेऊन जाण्यासाठी कर्तव्यबद्ध आपण राहिलं पाहिजे. मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल धन्यवाद. आपण जर चॅनलवर नवीन असाल, इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.